लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा, बहिणींना मिळणार आता दुप्पट पैसे. चार नवे नियम लागू करण्यात आले, ज्यामुळे लाडकी बहीण योजनेचा ज्यांनी फॉर्म भरलाय आणि ज्यांना आतापर्यंत पैसे आले असतील तर तुम्हाला आता दुप्पट पैसे मिळणार आहेत. खूप मोठे आनंदी निर्णय घेण्यात आले आहे, जे आता लगेच लागू करण्यात येणार आहेत. चार नियम लागू झाले आहेत. या चारपैकी पहिल्या एकाही नियमात तुम्ही जरी बसले तर तुम्हाला इथून पुढे दुप्पट पैसे मिळणार आहेत, ज्यामध्ये दोन नव्या योजना देखील सुरू करण्याचा विचार राज्य सरकारने आता अंमलात आणलेला आहे. बहिणींसाठी चार नियम लागू केले, हे सर्व आनंदाचे निर्णय आहेत. यातला पहिला नियम ज्यामध्ये तुम्हाला आता पैसे वाढून मिळणार आहे, तर दुसऱ्या नियमाच्या अंतर्गत ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना आता दुप्पट पैसे देणार आहेत. तर तिसऱ्या निर्णयामध्ये आता महिलांना वाट पाहावी लागणार नाही, जबरदस्त आणि डबल पैसे देणारा नियम आहे तिसरा. पण चौथा निर्णय सगळ्यात आनंदी आहे. आधार कार्डवर दहा हजार रुपये तुम्हाला आता वाटपाची सुरुवात होणार आहे. कशा पद्धतीने या नियमांची अंमलबजावणी होणार आहे, तुम्ही या नियमामध्ये बसण्यासाठी पात्रतेसाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपण हे पाहणार आहोत. नियमांबद्दल पूर्णपणे जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला आता डबल फायदा होणार आहे. जाणून घेऊया सर्वप्रथम आपण पहिला नियम. आता काय आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की आतापर्यंत जानेवारीचा हप्ता जवळपास पंधरा ते सोळा जिल्ह्यांमध्ये वाटप झालेला आहे. जानेवारीचा हप्ता आता सोळा जिल्ह्यांमध्ये वाटप झाले, बाकीचे जवळपास आता एक अठरा ते वीस जिल्हे त्या ठिकाणी उरलेले आहे. जानेवारीचा हप्ता जर तुम्हाला जमा झाला नसेल तर तुम्हाला हे पैसे लगेच मिळणार आहे. त्यासाठी काय चेक करायचं आहे ते तुम्हाला इथून पुढे सांगतो. पण त्यातच मुख्यमंत्र्यांनी एक मोठी घोषणा केली ज्यामुळे महिला प्रचंड आनंदित झाल्या. चार नियमामध्ये ज्या महिला बसतील त्यांना आता दुप्पट पैसे मिळणार आहेत. आता पहा, महिलांना वाट पाहावी लागणार नाही. पहिला नियम जो आहे तर तो महिलांची प्रतीक्षा संपवणार आहे. पहिला नियम सांगतो. दुसरा नियम तर डबल पैशाचा, तिसरा नियम आधार कार्डवर दहा हजार रुपये कसे मिळवायचे, आणि चौथा नियम जर तुम्ही ऐकला तर तुम्ही आनंदाने उड्या मारू लागाल. पहिला नियम आहे बघा, पहिल्या नियमाचा असा असणार आहे की महिलांना इथून पुढे वाट पाहावी लागणार नाही. पहा, आता हप्ता वेळेत करण्याचा निर्णय, जसं डिसेंबरचा हप्ता जानेवारीच्या पार सुरुवाती सुरुवातीला मिळाला किंवा डिसेंबरच्या एंडिंगला मिळाला, जानेवारीचा हप्ता देखील तुम्हाला जानेवारी संपत येता क्षणी मिळाला. पण आता इथून पुढे एक फेब्रुवारीलाच तुमचा जो आहे जो हप्त्याचं वाटप होईल. पुढचा महिन्याचा पहिल्या तारखेलाच म्हणजे मार्चमध्ये लगेच तुम्हाला पंधराशे रुपये, म्हणजे प्रत्येक महिन्याला आता तुम्हाला एकवीसशे रुपये एक पहिल्या तारखेलाच मिळणार आहे. मोठी आनंदाची बातमी याशिवाय कुठलीच असू शकत नाही. महिलांना आता वाट पाहावी लागणार नाही. हे जसं तुम्हाला आता एक तारखेला एक फेब्रुवारी, एक मार्च, एक एप्रिल इथून पुढे सगळे हप्ते अर्जंट एक तारखेलाच मिळणार, पहिला नियम. आता दुसरा नियम जो आहे तर तो ऐकून तुम्ही जबरदस्त खुश व्हाल. तो नियम आहे, आता भरपूर महिलांना भरपूर मा गॅसचे पैसे अजून आलेले नाही, तर काहींना पैसे कमी आले, डिसेंबरचा मिळाला नाही, काहींना नोव्हेंबरचाच हप्ता मिळाला नाही, काहींना सप्टेंबरचाच मिळाला नाही, काहींना अजून म्हणजे टोटल जवळपास दहा हजार पाचशे रुपये यायचे आहेत, तर त्यातले कमी पैसे आले.
पण आता पहिला नियम प्रतीक्षा संपवणार आहे, पण दुसरा नियम आनंददायी आहे, ज्यामध्ये एकवीसशे रुपये महिलांना आता मिळणार आहे. डायरेक्ट गव्हर्नमेंटकडून जे आहे तुम्हाला मेसेज येणार आहे, dear customer, your payment of Ladki Bahin Yojana has been credited असा मेसेज येणार आहे. दुसरा जो नियम आहे, दुसरा जो निर्णय आहे, त्याला केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. एक तारखेच्या आसपास तुम्हाला पैसे मिळतील. आता तारीख बदलणार नाही. दुसरा नियम लाडक्या बहिणींसाठी करण्यात आलेला आहे, तो म्हणजे ज्या महिलांचे आता फॉर्म भरायचे राहिले, काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले नाहीये, महिलांना गॅसचा हप्ता आलेला नाहीये, सोबत संक्रांतीचा बोनस देखील भरपूर महिलांना मिळाला नाही, त्यांच्यासाठी आनंददायी दुसरा नियम. दुसऱ्या नियमाच्या अंतर्गत तुम्हाला आता दहा ते पंधरा हजार रुपये मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐकून घ्या. ज्या महिलांनी आधार कार्ड ज्या महिलांकडे आहे तर त्यांना जनधन खातं जर त्यांचं असेल तर जनधन खात्यामध्ये एक ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी त्यांना मिळणार आहे. तर हे दहा हजार रुपये तुम्हाला केंद्र शासनाकडून मिळणार आहे. ते कसे मिळणार आहेत याविषयीची माहिती तुम्हाला पुढे सांगण्यात येईल. पण तिसरा जो नियम आहे तो अर्जंटमध्ये ऐकून घ्या, कारण की तिसरा नियम गॅस कनेक्शनसाठी आहे. पहा, गॅसचे पैसे तुम्हाला आले नसतील, हे अतिरिक्त आठशे तीस रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अर्जंट आता ऐका, कारण की हे पैसे लगेचच्या लगेच तुम्हाला पडणार आहे आणि एका दृष्टीने तुम्हाला दुप्पट पैसे. तर चौथ्या नियमात दहा हजार रुपये कसे मिळवायचे ते सांगतो, पण तिसऱ्या नियमामध्ये तुम्ही काय करा की जे गॅसचे जे आहे, सरकारने सूचना केली की तुम्ही काय करा, जो तुमचा घरचा गॅस सिलेंडर आहे तर तो महिलेच्या नावे ट्रान्सफर करा. पुरुषाच्या नावे असणारा गॅस सिलेंडर महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्या आणि ज्यामुळे तो कोणाच्या नावावर करायचा तर लाडक्या बहिणीच्या करायचा, म्हणजे अशी महिला की जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे. आणि तो ट्रान्सफर केला रे केला की अठ्ठेचाळीस तासाच्या आत पैसे येतात. तर कसे येतात की तुम्हाला ते गॅ गॅस कनेक्शन ट्रान्सफर केलं की तुम्हाला काय करायचं आहे, त्या मोबाईलवरनं त्याची त्या गॅसची बुकिंग करायची आहे आणि बुकिंग केली रे केली की तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्या गॅस सिलेंडरचे पैसे येतात. तर हे आठशे तीस आठशे तीस आठशे तीस असे तब्बल तीन वर्ष, एका वर्षात तीन गॅस म्हणजे जवळपास पंचवीसशे रुपये तुम्हाला येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा जो चौथा नियम आहे बघा, चौथा नियम, पण त्याआधी एक छोटीशी सूचना आहे महिलांसाठी जी तिसऱ्या नियमांतर्गत दिली आहे, जी म्हणजे महिलांना शिलाई मशीन, महिलांना मोफत पिठाची गिरणी, महिलांना मोफत सौर चूल ही त्या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. याविषयीचे व्हिडिओ व्हायरल होत आहे, याविषयीच्या सूचना भरपूर जे आहे मेसेजेस महिलांना येत आहेत. पण लक्षात घ्या, औरंगाबाद म्हणजे जे आत्ताचे छत्रपती संभाजीनगर आहे तिथे एक फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला. तुम्हाला एक फोन येतो, त्या फोनवर सांगितलं जाते की तुमची पिठाची गिरणी आली, तुमची शिलाई मशीन आली, तुमची सोलर चूल आली, आमच्या ऑफिसमध्ये आहे, आम्ही सरकारी अधिकारी बोलतो, असं सांगितलं जातं तिकडून. आणि मग तुमच्याकडून ट्रान्सपोर्ट म्हणजे वाहतुकीचे पैसे मागवले जातात आणि हे पैसे ते त्या ठिकाणी ढापून घेतात किंवा ते ठेवून घेतात. कुठल्याही प्रकारची पिठाची गिरणी येत नाही, शिलाई मशीन येत नाही, ना सौर चूल येत नाही. तर त्यामुळे सावध राहा. पोलिसांनी पोलिसांमध्ये कंप्लेंट केली होती महिलांनी आणि त्यांना सांगण्यात आलं की अशा प्रकारच्या फोनला उत्तरं देऊ नका, कुठल्याही प्रकारचे पैसे पाठवू नका. आता चौथा नियम जो तुम्हाला दहा हजार रुपये देऊ शकतो. आता दहा हजार रुपये तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे, तर बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी जे आहे लाडकी बहीण योजनेसाठी नवनवीन खाती उघडलेली आहेत. आता तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे कमेंट करा, कारण की दहा हजार रुपये कसे मिळवायचे तुमच्या आहे त्या बँक खात्यावर ते लगेच सांगतो, कारण की हे पैसे त्या खात्याव्यतिरिक्त आहेत किंवा तुमच्या लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त हे पैसे आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे बघा, की तुमचं खातं जे तुम्ही उघडलं असेल, एकदा कमेंट करा कोणत्या बँकेचं आहे, तर त्या खातं घे, ते खातं पुस्तक आणि आधार कार्ड घेऊन काय करा, तुमच्या बँकेमध्ये जा, बँकेमध्ये जा आणि बँकेला विचारा की हे जे खातं आहे हे जनधन खातं आहे का. जर ते म्हणाले की ही जनधन खातं आहे तर तुम्हाला शंभर टक्के एक दहा हजार रुपये कसे मिळवायचे याची माहिती सांगतो. आता कमेंट करा तुमचं जनधन खातं आहे का कोणतं आहे. आता यामध्ये कोणत्या बँका असणार आहे, तर स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक आहे, युको बँक आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, I D B I bank आहे, सर्व बँकांसाठी आहे. फक्त तुमचं खातं जनधन असलं पाहिजे. आता जर तुमचं खातं जनधन नसेल तर तुम्ही काय करा, ते खातं ट्रान्सफर करा. जनधन आम्हाला तिथे बँकेमध्ये जाऊन म्हणा एक अर्ज करा की आम्हाला हे खातं जनधन खातं म्हणून त्या ठिकाणी त्याच्यामध्ये आम्हाला हे खातं ट्रान्सफर करून द्या. तर ते केल्यानंतर काय होणार, सहा महिने जर तुम्ही ते खातं वापरलं असेल, सहा महिने त्यावर जर तुम्ही व्यवहार केले असतील तर केंद्र सरकार तुम्हाला दहा हजार रुपये ओव्हरड्राफ्टच्या मार्फत देतं. आता हे ओव्हरड्राफ्ट कसे आहेत बघा. आता ओव्हरड्राफ्ट जर म्हणजे याचा अर्थ काय की तुमच्याकडे जर कधी पैसे नसतील आणि जर तुमचं जनधन खातं तुम्ही उघडलेलं असेल तर त्या जनधन खात्यावर दहा हजार रुपयाचे एक छोटंसं लोन किंवा एक कर्ज तुम्हाला दिलं जातं, अति म्हणजे भरपूर वेळासाठी दिलं जातं आणि ज्याच्यासाठीचा व्याजदरही अतिशय कमी असतो. आणि एक प्रकारे हे पैसे तुम्हाला सरकार वापरण्यासाठी देतं अडचणीच्या काळामध्ये, ज्याला ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी म्हणतो. तर बऱ्याचशा महिलांनी काय आलं, आधार लिंकिंग खात्यांना केले आणि बऱ्याचशा महिलांनी झिरो बॅलन्स अकाउंट उघडले. ते एका दृष्टीने जनधन खातंच आहे. जर नसेल तर ट्रान्सफर करून घ्या, कारण की जनधन खात्यावर तुम्हाला दोन लाखाचा विमा मिळतो, ए टी एम कार्ड मिळतं, चेकबुक मिळतो, त्याचबरोबर ही दहा हजार रुपये तुम्हाला अडीअडचणीच्या काळात देखील मिळतात. त्यामुळे तुमचं खातं जे आहे कोणत्याही बँकेचं असू द्या, कमेंट करा कोणत्या बँकेचं असेल, कमेंट करा, ते खातं तुम्हाला जनधनमध्ये ट्रान्सफर करून घ्या. त्यामध्ये तुम्हाला एक रुपयामध्ये जीवन विमा, दोन लाखाचा जीवन विमा मिळतो. तुमच्या ए टी एम कार्ड जर मिळालं तर ए टी एम कार्डवर कंपनीचा वेगळा इन्शुरन्स असतो. त्याचबरोबर जे ॲक्सिडेंटल जर त्या ठिकाणी हे झालं, ॲक्सिडेंट होऊन जर एखाद्या वेळेस मृत्यू झाला किंवा हे झालं तर बाकीच्या जे आहेत म्हणजे एका इन्शुरन्सच्याद्वारे एक लाख दोन लाख रुपये तुम्हाला त्यावर मिळतात. अटल पेन्शन योजना देखील त्यावरनं तुम्ही सुरू करू शकता की ज्याच्या माध्यमातून तुमचं वय एकदा साठच्या पुढे गेल्यावर तुम्हाला पाच हजार रुपये प्रति महिना त्याच्यामधनं मिळू शकतो. तर अशा प्रकारचे याचे फायदे आहेत. त्यामुळे जनधन खातं ट्रान्सफर करून घ्या. आणि हे जे चार नियम जे सांगण्यात आले आहेत तर त्यानुसार वेळोवेळी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवनवीन बदल आता इथून पुढे होत राहणार आहे. लवकरच एकवीसशे रुपये देखील खात्यात येण्याची सुरुवात होऊ शकते, कारण की सरकार आता खूप आनंददायी निर्णय घ्यायला सुरुवात केलेली आहे सरकारने, आणि ज्यामुळे लवकरच आपल्याला जो राहिलेला संक्रांतीचा बोनस असेल किंवा जे एकवीसशे रुपये असतील ते देखील आपल्याला खात्यात पडायला पडलेले लवकरच दिसू शकतात. सिलेंडर, गॅस सिलेंडरच्या पैशाच्या बाबतीत तुमच्या काही डाऊट असतील तर प्रश्न विचारा. बऱ्याचशा महिला म्हणतात की जे डीलर्स आहेत तर ते सहकार्य करत नाहीत किंवा डीलर्स म्हणतात जे आर दाखवतात, त्यांना सरळ सरळ नाव सांगा की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत आम्हाला पुरुषाच्या नावावरचा गॅस महिलेच्या नावावर ट्रान्सफर करायचा आहे, हे कारण त्यांना द्या. व्यवस्थित कारण आहे. सरकारचं जे आहे तर एक जी आर आहे, तो लागत असेल तर कमेंट करा, तो जी आर देखील आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी देऊ शकतो. किंवा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आर असं गुगलवर जरी सर्च केलं तुम्ही तरी त्या ठिकाणी तो जी आर मिळून जाईल. तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.